नमस्कार मित्रांनो, आज आपण हस्तकला विषयामध्ये पंखाची होडी कशी तयार करायची ते पाहणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला एक चौरसाकृती कागद घ्यायचा आहे. तो कागद घेतल्यानंतर त्या कागदाचे समोरासमोरचे टोक एकामेकाला जोडायचे आहे. ते टोक जोडल्यानंतर मध्यबिंदूतून जाणारी जी रेषा आहे त्या रेषेवरती असं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे अशा पद्धतीचा त्रिकोण तयार होईल. पुन्हा तो त्रिका त्रिकोण उलगडायचा आहे. पुन्हा राहिलेले दोन बिंदू एकत्र करायचे आहेत. ती बाजू व्यवस्थित प्रेस करून घ्यायची आहे. प्रेस करून ती बाजू पुन्हा उघडायची. अशा पद्धतीची रेषा केंद्रातून जाणाऱ्या दोन रेषा तयार होतील. त्या तयार केल्यानंतर जे चारही चौरसाचे टोक आहेत ते मध्यबिंदूमध्ये असे चारही टोक कागदाचे आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. चारही टोक असे मध्यबिंदूमध्ये जोडून आले पाहिजेत. हे बिंदू जेव्हा जोडले जातात मध्यबिंदूमध्ये चारही टोक, तेव्हा बाजूला सुद्धा त्या त्रिकोणाचे जे टोक आहेत दोन्ही टोक, ते दोन्ही टोक बाजूच्या कागदाच्या घडीच्या जवळ येतात. यानंतर अशी तयार झालेली जी घडी आहे ती घडी आपण पुन्हा पलटी करायची आहे. पलटी केल्यानंतर पुन्हा जे चारही टोक आहेत कागदाचे ते पुन्हा मध्यबिंदूमध्ये घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने चारही टोक मध्यबिंदूमध्ये घ्यायचे आहेत. हे मध्यबिंदूमध्ये घेताना जो चौरस तयार झालेला आहे त्या चौरसाचे दोन्हीही टोक सुद्धा एकामेकाला जोडलेले व्यवस्थित असले पाहिजेत. जी घडी तयार झाली आहे त्या घडीवरतीच आपण घडी घालणार आहोत आणि चारही टोक अशा पद्धतीने आपण मध्यबिंदूला एकत्रित केलेले आहेत. आता हा कागद पुन्हा आपण पलटी करून घ्यायचा आहे. पलटी केल्यानंतर असे चार खण तयार झालेले आहेत. ते व्यवस्थित उलगडावेत म्हणून पुन्हा कागदाला मध्यभागी घडी घालून असा आयत तयार करून घ्या. पुन्हा एक घडी घालून असा चौरस तयार करून घ्या. आपण घातलेली जी घडी आहे ती घडी जशी घातली होती तशी पुन्हा उलगडून घ्यायची आहे. ती उलगडून घेतल्यानंतर प्रत्येक खण अशा पद्धतीचा आपल्याला मोकळा करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मोकळा करून घ्यायचा आहे. मित्रांनो, ही घडी सर्वात महत्त्वाची आहे. ह्या घडीतून तुम्ही बंबहोडी तयार करू शकता, बंदूक तयार करून घेऊ शकता, तुम्ही आकाशकंदील तयार करू शकता, विविध प्रकारच्या वस्तू तुम्ही ह्या घडीमधून तयार करून घेऊ शकता. पण आपण त्या आता त्या वस्तू न पाहता आपण आता पंखहोडी तयार करायला शिकणार आहोत. असा चौकोन तयार झाल्यानंतर, एक फुलाची आकृती तयार झाल्यानंतर समोरासमोरच्या दोन बाजू आपण अशा मध्यभागी दाबायच्या आहेत. त्यानंतर असा त्रिकोण तयार होईल. हे दोन्ही आपल्या आकृ होडीचे पंख असणार आहेत आणि हे मधलं शीड असणार आहे. अशी आकृती तयार झाल्यानंतर जी खालची बाजू आहे, खालच्या बाजूने पुन्हा अशी उलटी घडी घालून कागद व्यवस्थित प्रेस करून घ्या. पाठीमागच्या बाजूने सुद्धा कागद अशी उलटी घडी घालून प्रेस करून घ्या. अशा पद्धतीने दोन पंख आपल्याला मोकळे झालेले दिसतील. अशा वेळेस ही जी मध्य बाजू आहे ती मध्यभाग असा पोकळ राहतो. तो मध्यभाग एका बाजूने असा खेचून हे दोन्ही पंख जसेच्या तसे एकमेकावरती आपल्याला ठेवून घ्यायचे आहे. हे पंख असे ठेवून घेतले आणि अशा पद्धतीचा एक आपल्याला कागदाची घडी तयार झालेली दिसेल. अशी घडी तयार झाल्यानंतर आपण वरच्या बाजूने, शिडाच्या बाजूने फक्त ही जी तयार झालेली होडी आहे ती होडी आपण उघडायची आहे. अशा पद्धतीने आपण ती होडी उघडायची आहे आणि अशा पद्धतीने होडी उघडल्यानंतर त्यापासून आपल्याला पंखाची होडी म्हणजेच पंख असलेली होडी तयार झालेली दिसेल. अशा पद्धतीने बघा आपली पंख होडी तयार झालेली आहे. ही होडी आहे आणि हे तिचे दोन पंख आहेत. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीची पंख होडी तयार करू शकता. धन्यवाद.